ओके, तर भावानो आजचा व्हिडिओ खूप खास झाले आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी भावानो आपला छोटासा इंट्रो झालाच पाहिजे. तर जय बिरसा भावानो, स्वागत आहे तुमचंच आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही पाहता आपलं YouTube channel DM Creation YT. तर भावानो आजचा व्हिडिओ जे ते खूप इंटरेस्टिंग झाले आहे. तर आजचा व्हिडिओ जे तुम्ही शेवटपर्यंत बघून घ्यायचा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा. तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन आहे तो ऑलवर सिलेक्ट करायचा. इथून पुढे जे व्हिडिओ अपलोड होतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भावानो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करून टाका. तर भावानो तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. भावानो डेमो व्हिडिओ खूप खास झालेला आहे, तर डेमो व्हिडिओ आधी बघून घ्या आणि आपल्या एडिटिंगला सुरू करूया.
अभी मजा आएगा ना.
रुको जरा, सबर करो.
मी Single हाय देवा फक्त एक पटू दे. मी Single हाय देवा मला पोरगी.
ओके भावानो, चल आपण आलो तर आपल्या अलाइट मोशनचा मेन विंडो ते. तर भावानो तुम्हाला आजचा डेमो व्हिडिओ आवडलाच असणार. भावानो आजचा डेमो व्हिडिओ ते खूप खास झाला आहे. तर डेमो व्हिडिओ समजला असेल तर आपण आज कशा प्रकारची एडिटिंग आज करणार आहे. तर भावानो व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघून घ्यायचा आणि मी सांगतो ते स्टेप तुम्हाला शेवटपर्यंत फॉलो करून घ्यायचा. चला तर भावानो आपण एडिटिंगला सुरू करूया. तर सुरू करण्याआधी भावानो तुम्हाला एका ॲपची गरज असणार, ते ॲप तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ते अलाइट मोशन ॲप असणार, ते तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. तर भावानो तिथून सिम्पली जे ते तुम्हाला डाउनलोड करून ओपन करून घ्यायची. ते बघू शकता. ओपन करून गेल्यानंतर आपल्याच्या बाजूला एक प्रोजेक्टचं ऑप्शन दिसणार आहे. तर भावानो इथे दोन जे ते प्रोजेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन ते इम्पोर्ट करून मिळतील. भावानो तिथे ते इम्पोर्ट करून घ्यायचे नक्की. तर इम्पोर्ट करून झाल्यानंतर भावानो फक्त जे आपण इंस्टाग्रामला ट्रेंडिंगमध्ये एक सॉन्ग चालू असणार भावानो, मी Single आहे देवा मला पोरगी पटू दे, त्यात काही विषय नाही. तर पोरगी पटल भावानो नक्की, त्यात काही विषय नाही. तर भावानो या सॉन्गवरती आपण जे ते व्हिडिओ बनवणार आहे. तर भावानो इथे व्हिडिओ खूप छोटासा होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर भावानो सिम्पली आपल्याला काय करायचं, प्लस आयकॉनमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. तुम्हाला जे मी डिस्क्रिप्शन ती इमेज दिली असतील ती ॲड करून घ्यायची. सिम्पली ती ॲड करून घ्यायचं भावना अशा पद्धतीने आणि आपल्या 4.6च्या बीटला जायचं, या ऑप्शनमध्ये जाऊन लांबून घ्यायचा. तर भावना जे ते तुम्हाला तुमच्या स्वतःचे इमेजेस वगैरे ॲड करून घ्यायचे असते तर इमेज ॲड करून घेऊ शकता, त्यात काही विषय नाही.
तर भावांनो सिम्पली जे आहे ते आपण एक इमेजेस ॲड करून घेतला. इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर डबल प्लस आयकॉनमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन तुम्हाला जे आहे ते मी एक व्हिडिओ दिलेला आहे तर लिरिक्स व्हिडिओचा, ते लिरिक्स व्हिडिओ ते अशा पद्धतीने जे आहे ते ॲड करून फिल स्क्रीन कंपोजर करायचा आणि आपला जे ते फेस टू फेस जे आहे ते आपला व्हिडिओ जे आहे ते येथे ॲक्युरेट ॲड होऊन जाईल, त्यात काही विषय नाही. तर भावांनो सिम्पली जे आहे ते आपल्याला काय करायचं नाही भावांनो, आपल्याला जस्ट म्हणजे इथे जे ते फोटो ॲड करून घ्यायचे, प्लस आयकॉन जायचं मीडियामध्ये जायचं आणि जे ते आपले जेथून 4.6 पासून जे ते अशा पद्धतीने जे ते फोटो ॲड करून घ्यायचे. बघू शकता भावांनो प्लस आयकॉन मीडियामध्ये जायचं आणि फोटोवरती टच करून वरती 3 डॉट फुल स्क्रीन कंपोजर करायचा आणि राईट साईडचा पार्ट कट करून घ्यायचा. तर भावांनो तुम्हाला इथे काय करायचं नाही, जेवढे पण आपले इमेजेस असतील किंवा तुमचे स्वतःचे इमेजेस असतील ते बीटच्या अधोमध जे आहे ते ॲड करून घ्यायचे, तर काय विषय नाही. तर भावांनो व्हिडिओला लाईक केलं लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भावांनो इथून पुढे जे ते आपल्याला अशाच प्रकारचे खतरनाक व्हिडिओ बघायला मिळते. तर भावांनो जे ते आपले इमेजेस ते पटापट मी ॲड करून घेतो आणि आपला व्हिडिओ जे ते पॉज करून घेतो. ओके, बघू शकता भावांनो त्यात काय विषय नाही. तर इथे अशा पद्धतीचे फोटो ॲड करून घेतले, ठीक आहे. तर फोटो ॲड करून झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काहीच करायचं नाही. जे आता मी स्टेप सांगतो ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे. तर भावांनो इथे जे ते आपल्याला जे ते फोटो स्टार्ट केले, जे ते फोटो स्टार्ट करायला सुरुवात केली ॲड करायला, तिथे यायचं भावांनो 4.6च्या भेटला प्लस आयकॉनमध्ये जायचं आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक साईड पण जे ॲड करून घ्यायची भावांनो. इथे मी ब्लॅक साईड म्हणजे तुम्हाला दिली असेल आपल्या मटेरियलमध्ये वगैरे ते तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे म्हणून बघू शकता. अशा पद्धतीने ॲड करून फिल स्क्रीन कंपोजर करून व्हिडिओच्या शेवटी जायचं आणि या वाल्या दाबून लांबून घ्यायचं आहे. तर म्हणून जिथे डबल जिथे जायचं भावून जिथे आपण जिथे ब्लॅक साईड पेन जे ॲड केली तिथे यायचं भावनो. तर अशा पद्धतीने बघू शकता इथे आल्यानंतर डबल प्लस आयकॉन मीडियामध्ये जाऊन सॉरी त्यात आधी आपल्याला तर फर्स्ट बीटला येऊन बीट मार्क जे आहे ते ॲड करून घेऊ भावानो. तर आपण मटेरियलच्या लई इकडं अलीकडे आलो, त्यामुळं आधी जे ते आपली मटेरियलची जे ती फाईल इथे आहे भावानो आपल्या बॉर्डर पेनची, तर बॉर्डर पेनची सिम्पली ॲड करून झाल्यानंतर डबल तिथेच यायचं भावानो 4.6च्या बीटला जिथून आपण ब्लॅक साईड पेन जे ॲड केली तिथेच यायचं भावानो. तिथे येऊन अशा पद्धतीचे आहे ते तुम्हाला इथे मी पेन जी बनवून दिली तर भावानो अशा पद्धतीचे या मॉडेलचे जे नाव काय असेल इंस्टाग्राम ते आपल्याला काही विषय नाही, ते घेणं देणं नाही, ते आपल्याला फक्त एडिटिंग करायची मतलब आहे भावानो, त्यासाठी तुम्ही एडिटिंग शिका, त्यात काही विषय नाही. तर अशा पद्धतीने ते टेक्स्ट पेन जे ॲड करून घ्यायचं भावानो. मी टेक्स्ट पेनचे जे दोन तुम्हाला दिलेले आहेत भावानो, तुम्ही कोणती पण त्यातली यूज करून घेऊ शकता. तर भावानो इथपर्यंत झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बीटला यायचं, प्लस आयकॉनमध्ये जायचं, तुम्हाला सर्वात आधी जे ते आपले इंस्टा यूट्यूबचे लोगो ॲड करून घ्यायचं, कारण की नंतर मोबाईल हँग होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित वगैरे आपले लोगो ॲड करता येणार नाही. त्यामुळे जर असे भावानो मी तुम्हाला जस्ट ते आपला लोगो जे आहे ते ॲड करून दाखवतो भावानो, तुम्ही जे आहे ते तुमची स्वतःचे इंस्टा यूट्यूबचे लोगो ॲड करून घ्यायचे. तर लोगोवरती क्लिक केल्यानंतर मूव्ह अँडरमध्ये जायचं भावानो, अशा पद्धतीने बघू शकता आणि एक नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने ते तुम्ही वरती सेट करू शकता भावानो. इथे बघू शकता तुम्ही तुमच्या हिशोबाने जे आहे ते तुम्हाला जसं ॲड करायचं आहे तसं ॲड करून आपल्याला ते लांबून घ्यायचं व्हिडिओ शेवटी जाऊन त्या आपल्या जे ते लोगोवरती टच करायचे, यावरती इथे बघू शकता यावरती टच करायचं आपल्याला आणि अशा पद्धतीने ते लांबून घ्यायचं. तर लांबून झाल्यानंतर भावानो सिम्पली जे आहे ते आपल्याला सिम्पली आता बॅक यायचं भावानो. आपला जे ते लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, कारण की शेकीबडची आपल्याला अप्लाय करायची बारी आली. तर भावानो पहिल्या फोटोवरती टच करायचं, इथे बघू शकता अशा पहिल्या फोटोवरती टच करायचं.
अशा पद्धतीने पहिल्या फोटोवरती टच करायचा, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन सिम्पली कॉपी पुट करायचा. तर कॉपी पुट करून सिम्पली बॅक यायचं भावानो. बॅक येऊन आपल्या मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं, जिथे बीटमार्क जिथे आपण जिथे प्रोजेक्ट करत आहे तिथे आल्यानंतर भावानो तुम्हाला सिम्पली 3 फोटो येतात बरं भावानो पहिल्या सुरूला, त्या फोटोला आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा. जिथे पहिल्यापासून ते 3 फोटो येत असतील त्या 3 फोटोला आपल्याला सेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर भावानो बघू शकता आम्ही सांगितले स्टेप जिथे तुम्हाला फॉलो करून घ्यायचं, सिम्पली खूप सोपी पद्धत असणार आहे भावानो. तर हे जे ते 3 फोटो पेस्ट झाल्यानंतर भावानो एक फोटो बॅक द्यायचा, जेवढे ते जे तुम्हाला मोठा फोटो येतील ते फोटो बॅक दिल्यानंतर डबल 3 फोटो येतील भावानो, तिन्ही फोटोला आपला सेक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. तर भावानो बघू शकता जे आहे ते आपण जे ते या फोटोला जे ते सेक इफेक्ट अशा पद्धतीने ते अप्लाय करून घ्यायचा. तर बघू शकता भावानो हे जे ते 3 फोटो पेस्ट झाल्यानंतर मोठा फोटो येत आहेत भावानो, ते फोटो बॅक द्यायचा आणि 3 फोटो छोटे येत आहेत त्या तिन्ही फोटोला आपला पहिलावाला सेक इफेक्ट ते अप्लाय करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने ते अप्लाय करायचा भावानो, इथे बघू शकता. तर अप्लाय करून झाल्यानंतर भावानो सिम्पली जे आहे ते तुम्ही जे आहे ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत जे आहे ते हेच जे स्टेप मी सांगितले ते तुम्ही शेवटपर्यंत फॉलो करून घ्यायचं आहे. तर भावानो फॉलो करून झाल्यानंतर आपला डबल सेक्युबर्ड प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर आपल्याला सर्वात आधी जे आहे ते आपल्याला हा वाला सेक्युबर्ड लावायचा आहे, त्यासाठी बॅकग्राऊंड इमेजचा जिथे आपण व्हिडिओ कॉल केला त्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन सिम्पली कॉपी पुट करायचं भावानो, बॅक यायचं आहे. बॅक येऊन आपल्या मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं. तर पहिला इमेजेस तुम्हाला दिसणार आहे बॅकग्राऊंडला ॲड केला, त्या इमेजेसला आपल्याला हा वाला सेक्युबर्ड अप्लाय करून घ्यायचा. त्या इमेजवरती टच करून अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट झाल्यानंतर ती आपला जे ते लिरिक्स व्हिडिओ असणार आहे म्हणून त्या लिरिक्स व्हिडिओवरती टच करून आवाजाचे ऑप्शन जाऊन आवाज तुम्हाला नक्की जे ते बंद करून घ्यायचा भावनो, कारण की आपल्या लिरिक्स व्हिडिओला आवाज आहे. आणि मी येथे बघू शकता या ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये ते लाईटमध्ये आल्यानंतर अशा पद्धतीने ते ब्लेंडिंगमध्ये येऊन अशा पद्धतीचे ते लाईटिंग स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर भावनो इथे तुम्हाला झूम वगैरे करायचं असेल तर तुम्ही मोठं मूव्ह मध्ये जाऊन 3 नंबरचे ऑप्शन जाऊन मोठं पण करू शकता भावनो, तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही इथे हिशोबाने सेट करून घ्या. तर भावनो झाल्यानंतर इथे बॅक यायचं, सिम्पली बॅक आल्यानंतर आपला जिथे लास्टचा सेकंड असणार आहे इथे बघू शकता मधातला 2 नंबरचा, त्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन सिम्पली कॉपी पेस्ट करायचा, कॉपी पेस्ट करून सिम्पली बॅक यायचं भावनो. तर भावना इथे बघू शकता बॅक आल्यानंतर अशा पद्धतीचे इथे तुम्हाला जिथे मोठा फोटो आपण बॅक दिला त्या फोटोला आपल्याला सेक्युर अप्लाय करायचा, ठीक आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही जिथे मोठा फोटो बॅक दिला होता त्या मोठ्या फोटोला आपल्याला हा वाला सेक्युर अशा पद्धतीने इथे अप्लाय करून घ्यायचा. तर भावना फोटोवरती टच करायचं, जिथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्टेप जे ते शेवटपर्यंत पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा, जे तुम्ही सांगितले स्टेप जे ते फॉलो करून घ्यायचे, तर खरं स्टेटस बनून जाईल तुम्हाला. तर भावानो जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावानो, त्यात काही विषय नाही. तर भावानो इथे जे ते तुमचा कडक प्रकारे स्टेटस बनून जाईल. तर भावानो जेवढे पण आपले मोठे फोटो इमेजेस असतील ते इमेजेस जे ते पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. तर छोटासा व्हिडिओ असणार आहे भावानो, इथे आपला जे ते व्हिडिओ बनून रेडी झालेला आहे. तर भावानो तुम्ही जे ते मी सांगितले स्टेप जे ते शेवटपर्यंत फॉलो करून घ्यायचं. तर भावानो आता इथे जे ते जस्ट आपला व्हिडिओ बनून रेडी झाले. तर भावानो आता जे ते आपल्याला फक्त काय करायचं नाही भावानो, आपल्याला हा स्टेटस आपल्या घरी सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला एक सेव्हचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती टच करायचं आणि त्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर सिम्पली जे आहे ते आपल्याला आपल्या एक्सपोर्टवरती बटनावरती टच करून द्यायचं भावानो आणि आपला व्हिडिओ जे आहे ते फुल HDमध्ये आपल्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तर भावानो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल जे नवीन आला असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावानो असेच तुम्हाला नवीन नवीन दररोज व्हिडिओ बघायला मिळतील भावानो आपल्या चॅनलवरती, तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब केलंच पाहिजे. तर भावानो आजच्या व्हिडिओ होतं भावानो, भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय बिरसा.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।